नमस्कार, RD's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत bhajyachiaamti. तर चला सुरू करूया. हिरवी मिरची, लसूण, आले, भाजलेले शेंगदाणे, कांदा, धने आणि खोबरं त्याचं चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे. मी कसं केलं आहे तुम्ही बघू शकता. 2 चमचे तेल टाकायचं आहे कढईमध्ये. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये लसूण टाकणार आहे, तो चांगला परतून घेणार आहे, म्हणजे भाजीला चांगला लसणाची टेस्ट येते. यामध्ये आपण हळद पावडर, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, कोथिंबीर मसाला, धना पावडर आणि काळा मसाला टाकणार आहे. तो चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेस्तवर. त्यानंतर आपण वाटलेला मसाला टाकून घेणार आहे. तोही चांगला तेल सुटस्तवर परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर आणि थोडेसे कढीपत्ता याची पाने त्यामध्ये आपण परतून घेणार आहे आणि त्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. त्यामुळे भाजीची चव बदलत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीला चांगली उकळी येईपर्यंत आपण भजे काढून घेणार आहे. त्यासाठी 1 वाटी बेसन घेणार आहे. त्यामध्ये हळद पावडर आणि मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे मिक्स करते ते. पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पीठ तयार आहे. कढईमध्ये तेल तापवण्यासाठी आपण ठेवणार आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते थोडं थोडं करून त्यामध्ये सोडणार आहे, म्हणजे भजे काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करते, तसं करून घ्यायचं आहे. आपण लालसर होऊन देणार नाही आहे, थोडे पिवळसरच ठेवणार आहे.
आपले भजे तयार झालेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपण तयार केलेले भजे आपल्या भाजीमध्ये आपण टाकून घेणार आहे. त्याचे तुकडे करून टाकू शकता किंवा जसे काढले आहे तसे पण टाकू शकता. आणि 5-1 मिनिट चांगली भाजी उकळून देणार आहे, फक्त कमी गॅसवरती उकळू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान प्रकारे तरी आलेली आहे. आणि सर्व करायचं आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. अशा छान छान रेसिपीसाठीच RD रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.